भारतरत्न मिळाला पाहिजे, सगळ्यांची मागणी आहे. आजच्या जयंती निमित्ताने काय सांगणार साहेब?
आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक तर लोकशाहीर तर होतेच होते, परंतु ते मोठे अत्यंत साहित्य सम्राट होते आणि शाळेमध्ये न गेलेला जो मातंग समाजाचा जो व्यक्ती होता त्याने एवढ्या मोठ्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत की त्यांची जी बुद्धी होती ती अत्यंत चाणाक्ष होती आणि गिरणीमध्ये काम करत असतानाही त्यांनी आपलं साहित्य निर्माण केलेलं आहे आणि दलित समाजाच्या, मातंग समाजाच्या जागृतीसाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. आज सगळ्या महाराष्ट्रभर साहित्य सम्राट अण्णाभाऊंची जयंती साजरी होते आणि पुणे हे अत्यंत मातंग समाजाचा मोठा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षाला हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आणि मी सुद्धा आज इथे पार्लमेंट असतानाही अण्णाभाऊंची जयंती असताना मी इथे आलेलो आहे आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे ही मागणी मी पार्लमेंटमध्ये केलेली आहे. त्याच्या पद्धतीचं पत्र जे आहे ते माननीय अमित शहांना दिलेलं आहे आणि अण्णाभाऊंना भारतरत्न किताब मिळाला पाहिजे ही रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे, मंत्री म्हणून माझी मागणी आहे आणि मी नक्की त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
साहेब, फक्त जयंतीच्या वेळेसच अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्नाची मागणी होत असते, मात्र जयंती झाल्यानंतर त्या मागणीकडे विसर पडतो असं दिसतोय. पुन्हा अनेक वर्षांपासून ही मागणी होती.
ही मागणी आहे म्हणजे एक तर महात्मा फुलेंना भारतरत्न मिळावं अशा पद्धतीची मागणी आहे, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे अशी मागणी आहे आणि अण्णाभाऊंचे मोठे योगदान आहे, महात्मा फुलेंचं योगदान आहे. जरूर मी नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करणार आहे आणि मी तशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे. त्यामुळे अण्णाभाऊंसारखं जे व्यक्तिमत्व आहे हे व्यक्तिमत्व अत्यंत बलाढ्य असं व्यक्तिमत्व आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जसा समाज जागृत केलेला आहे तसा अण्णाभाऊंच्या माध्यमातून मातंग समाज प्रचंड जागृत झालेला आहे. अण्णाभाऊंचे पुतळे अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये मातंग समाज हा मोठ्या संख्येनं आहे. दलित समाजामध्ये बौद्ध समाजानंतर मोठी ताकद असणारा मातंग समाज आहे आणि या मातंग समाजासाठी तसं अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे आणि मातंग समाजाच्या उत्थानासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. परंतु आता राज्य सरकारच्या वतीनंही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे जे आहेत, Devendra Fadnavis आहेत, त्यानंतर अजितदादा पवार आहेत, यांना एकदा मातंग समाजाचे शिष्टमंडळ भेटलं पाहिजे आणि राज्य सरकारच्या वतीनंही या संबंधातली मागणी करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण राज्याच्या वतीने शिफारस झाल्यानंतर भारतरत्नाचा विचार होत असतो, तर त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावा आणि मी सुद्धा मंत्री म्हणून, मी RPIचा अध्यक्ष म्हणून मी त्यासाठी प्रयत्न केला आहे. मातंग समाजाच्या जागृतीमध्ये अण्णाभाऊंचं फार मोठं योगदान आहे. लहूजी वस्ताद आहेत, त्यांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे मातंग समाजाच्या पाठीशी रिपब्लिकन पक्ष ताकदीनं उभा आहे. रिपब्लिकन पक्षाने मातंग आघाडी सुरू केलेली आहे आणि आमचे हनुमंत साठे जे होते ते आज आमच्यामध्ये नाही, पण त्यांना आम्ही महाराष्ट्राचा अध्यक्ष बनवलं होतं आणि ठिकठिकाणच्या मातंग समाजाला रिपब्लिकन पक्षामध्ये आणून बौद्ध आणि मातंग यांची जी एकता आहे ती निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मातंग समाजाच्या पाठीशी RPI कायम उभा राहणार आहे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी नक्की मातंग समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि अण्णाभाऊंचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपण अण्णाभाऊंचं, बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं असेल तर सर्व दलितांनी सामाजिक दृष्टिकोनातून एकत्र आलं पाहिजे, त्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे.
SC STच्या कोट्या संदर्भात जो निर्णय झालाय त्याबाबत काय म्हणणं आहे तुमचं? कॅटेगरीच्या संदर्भात, सब कॅटेगरीचा.
सब कॅटेगराईज करण्याचा जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिले किंवा सब कॅटेगराईज SC STचा कोटा सब कॅटेगराईज करण्याचा जो निर्णय सुप्रीम
हा,
आता ती मागणी आहे, म्हणजे अनेक ठिकाणची मागणी आहे.
कोर्टाने दिला,
महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला स्वतंत्र कॅटेगरी मिळावी अशा पद्धतीची मागणी आहे. त्याचा विचार राज्य सरकारने करावा. मातंग समाज हा मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये आहे आणि आरक्षणाचा फायदा त्यांना होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी कॅटेगरीची मागणी आहे, त्याचा विचार राज्य सरकारने करायला हरकत नाही.
Devendra
Fadnavis यांना राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, हा
Fadnavis भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होत आहेत.
Devendra Fadnavis राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत.
हा
तो वायनाड में जो भी घटना हुई है, ये वायनाड
राहुल गांधी आज विजिट करने गए हैं.
ये जो क्षेत्र है, ये क्षेत्र राहुल गांधी जी का क्षेत्र है और वो वहाँ से दो बार चुनकर आए हैं। और जिस तरह माननीय अमित शाह जी ने भी ये बताया है कि भाई इसकी सूचना राज्य सरकार को दे दी थी कि भाई ऐसा कुछ हो सकता है, लेकिन राज्य सरकार ने वहाँ ध्यान नहीं दिया. राहुल गांधी जी ने वहाँ ध्यान देने की आवश्यकता थी. As a member of parliament उन्होंने वहाँ लक्ष्य ज़्यादा ध्यान देने की आवश्यकता थी, लेकिन राहुल गांधी जी ने ऐसा कुछ नहीं किया है. लेकिन कम से कम 164 लोगों की मृत्यु वहाँ हुई है. लोग बेसहारा हो गए हैं और भारत सरकार उनके साथ है, उनके बारे में हमें सिंपैथी है और ऐसी घटना ना घटे इसके लिए जरूर मतलब प्रयत्न होना चाहिए. लेकिन राज्य सरकार ने यहाँ ध्यान देने की आवश्यकता है.
साहेब, एक और एक ऐसी चर्चा है की Devendra Fadnavis यांना राष्ट्रीय अध्यक्ष
राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशी अध्यक्ष होत आहेत.
राष्ट्रीय अध्यक्ष होणे, हो, राष्ट्रीय अध्यक्ष होतील वाटतं का? हा.
त्याच्यावर तुमची काय?
तुम्हाला वाटतंय का असं होऊ शकतं?
वाटतंय का तुम्हाला?
होऊ शकतात का ते?
असं वाटतं की ज्या पद्धतीनं नितीन गडकरी यांचा नंबर लागलेला होता आणि महाराष्ट्र हा जसा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं Devendra Fadnavis हे डेप्युटी मुख्यमंत्री तर आहेतच आहे, परंतु JP Nadda यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, त्यामुळं त्यांना कुणाला तरी अध्यक्ष बनवायचं आहे. त्यामुळे Devendra Fadnavis यांचा एक चेहरा जो आहे तो चेहरा तसा व्यापक चेहरा आहे, अत्यंत ॲक्टिव्हपणे त्यांनी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं काम केलेलं आहे. महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून त्यांचं योगदान फार मोठं आहे.
भाजप नेतृत्वाला महाराष्ट्रात फडणवीस नको आहेत का म्हणजे?
नाही, असं काय नाही. महाराष्ट्रामध्ये तर ते आहेतच आहेत आणि दिल्लीला गेले तर ते महाराष्ट्रामध्ये राहणारच आहे. त्यामुळं जर त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली तर आनंदाची गोष्ट आहे.
आलेल्या सर्व बंधू भगिनींचे या ठिकाणी
साहेब, तुम्ही दिल्लीमध्ये असतात,
Uddhav Thackeray म्हणतात साहेब, साहेब साहेब
हा.
किती खरी आहे पण ही जी बातमी किती खरी आहे की Devendra Fadnavis
साहेब.
जागतिक
खरी म्हणजे आता
राष्ट्रीय अध्यक्ष करण्यात?
पातळीचे
नाही, खरी म्हणजे आता अनेक लोकांच्या नावाचा विचार सुरू आहे, त्याच्यामध्ये Devendra Fadnavis यांचाही विचार होतो, ही गोष्ट अत्यंत चांगली आहे.
साहित्य सम्राट, शिवशाहीर, जागतिक सिद्धांत मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण जयंतोत्सव साजरा करीत आहोत.
आणि जर Devendra Fadnavis जर राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर भाजप जो आहे तो भाजप मजबूत होण्यासाठी अजून त्यांचा चांगला उपयोग होऊ शकतो.
त्या निमित्ताने.
त्यामुळे त्यांना ती संधी.